नमस्कार, आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. संगीत ते समाधी, लेखक ब्रह्मलीन योगिराज मनोहर हरकरे. साधारणतः गीत हर्षाचा पर्याय मानले जाते. हर्ष झाल्यावर साधारण मानव गीत नृत्यादी पर्यायांचा अवलंब करतो किंवा करवितो. असल्या मानवाला स्वतःच गीत नृत्यादी करता आल्यास त्याच्या कुवतीप्रमाणे किंवा कल्पनेप्रमाणे तो झालेल्या हर्षाला गीत नृत्यादीतून वाट मोकळी करून देईल. स्वतःचे गीत वा नृत्य इतरांच्या तुलनेने निम्न स्तराचे आहे असे मनावर झालेल्या पूर्वसंस्काराने त्याला वाटल्यास तो इतरांना नृत्य गीतादी करावयास लावून स्वतःच्या हर्षाला द्विगुणित करण्याचा प्रयत्न करील. सात्विक वृत्तीचा किंवा साधू वृत्तीचा माणूस हर्ष झाल्यास स्वतः नाचणार नाही, गाणारही नाही किंवा इतरांकरवी तसे करणारही नाही. परंतु हर्ष आनंदाचा भाव त्याच्या शरीराला अन्य प्रकारे चेतना दिल्याशिवाय राहणार नाही. भक्तिसूत्रात साधक भक्तात भक्तीचा आविर्भाव झाल्यास त्याचेत अष्टसात्विक भाव उत्पन्न होतात असे सांगितले आहे. स्तंभस्वेदोऽथ रोमांचः स्वरभंगोऽथ वेपुथः वैवर्षम श्रुप्रलयः इत्यष्टौ सात्विका मताः. त्यामध्ये शरीराला कंप उत्पन्न होणे, रोमांच उभे राहणे, तालबद्ध नाचणे, चित्तात असलेला भाव व्यक्त करणारे काहीतरी शब्द एकसारखे उच्चारणे इत्यादींचा अंतर्भाव त्या अष्टसात्विक भावात आहे. म्हणजे नाचणे, अंगविक्षेप करणे व गाणे या क्रिया अंतःकरणातील भावांना सहजपणे व्यक्त करणारे पर्याय होत. या दृष्टीने विचार केल्यास गीत नृत्यादी प्रकार मानवाच्या अंतःकरणातील भावांचे व्यक्त रूप होय असे म्हणावे लागेल. म्हणजे मानव हर्षानंद झाल्यासच नाचेल किंवा गाईल असे नसून त्याला विषाद, दुःख, विरह, क्रोध इत्यादी भाव उत्पन्न झाल्यास तो तेव्हाही नाचेल व गाईल, पण त्या त्या भावनांच्या वेळेस त्याचे गीतनृत्य त्या भावनेला योग्य असेच प्राकृतिक राहील. क्रोध आल्यास मनुष्य विचित्र हातवारे करतो व आरडाओरड करतो. शांत प्रकृतीच्या माणसाला क्रोधादी आल्यास तो साधारण संस्कारांच्या व्यक्तीसारखा हातवारे करून आरडाओरड करणार नाही. याचे कारण त्याच्या चित्तावरील पूर्वजन्मीचे वा इहजन्मीचे संस्कारच होत. उच्च संस्कारविहीन कुटुंबातील कोणी व्यक्ती मरण पावल्यास कुटुंबातील विशेषतः स्त्रीवर्ग आक्रंदून रडत असतो. त्यात एक दृष्टोत्पत्तीस येईल की त्यांचे त्या रडण्यातही एक प्रकारचे गीत चालू असते. यावरून मानवादी प्राण्यांच्या तीव्र संवेदना व्यक्त करण्याकरता प्रकृतीने गीत गायनाचे रूपाने एक रक्षित व्यय, सेफ्टी वॉल्व उत्पन्न केला आहे असे दिसते. अंतःकरणातील भाव व्यक्त करण्याची प्रवृत्ती पशूंमध्येही आढळून येते. हर्ष झाल्यास पशुपक्षीही नाचू ओरडू लागतात. पशुपक्ष्यांचे ओरडणे त्यांच्या गीताचा एक भागच मानला पाहिजे. दुःख किंवा विरहाचे निराकरण करण्याकरिता पशु अतिशय प्रकट अशी प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत नाही. गाय मात्र असे जनावर आहे की विरहाने ते हंबरते व अश्रूही गाळते. काही पशुपक्ष्यांची पिले मातेकरता विशिष्ट आवाज करताना दिसतात. सर्वसाधारण पशुपक्षी विरह मुकाटपणे सहन करत असतात व कालांतराने ते विसरूनही जातात. पशुपक्ष्यांचे मन प्रतिक्रियात्मक अवस्थेतच अधिकांश असल्यामुळे प्रतिक्रियेचा डोंब शांत झाल्यास त्याचे मनावर त्या दुःख विरहाची प्रतिक्रिया वा मंथन अधिक काळ राहत नाही. बुद्धी व संस्कार क्षमतेमुळे मानवाच्या सुखदुःख विरहादी भावना अधिक काळ राहतात आणि त्यामुळे त्याचे चित्तावर त्या भावनांचा संस्कार आणखी बळावून दीर्घकाळ टिकतो. समांतर क्रियाविकार व नृत्यगीत. मानसशास्त्राचा असा एक सिद्धांत आहे की अंतःकरणात ज्या प्रकारचे विकार उत्पन्न झाले असतील त्या विकारांना व्यक्त करणारे हावभाव किंवा उद्गार मनुष्य प्राण्याच्या शारीरिक क्रियातून आपोआप व्यक्त होतात. याला पाश्चात्य मानसशास्त्रात सायकोपॅरलेलिझम असं म्हटलं आहे. अंतःकरणात हास्याची उर्मी झाली की ते हास्य मुखाच्या विशिष्ट विस्फारण्यातून व फुफ्फुसांच्या शीघ्रगतिक संकोच विस्तारामुळे उत्पन्न होणाऱ्या कल्लोळातून व्यक्त होतं. क्रोधाचे बाबतीत मुख, कर्ण, घ्राणेंद्रिय, नेत्र व फुफ्फुसे यात विस्फारण्याची प्रतिक्रिया उत्पन्न होते.
पण ती प्रतिक्रिया हास्योर्मीपेक्षा फार निराळी असते. व्यक्तिगणिक हास्य क्रोधाच्या शारीरिक प्रतिक्रिया भिन्न असतात. असे आढळून आले आहे की बाह्य शारीरिक प्रतिक्रिया व्यक्तीच्या संस्कारावर अवलंबून असतात. म्हणून व्यक्तीच्या हास्या क्रोधादी हावभावांवरून त्यांचा स्वभाव ओळखता येतो. वरील समांतर क्रियांचा क्रम उलट केल्यास त्या त्या आविर्भाव धरून विकार उत्पन्न झाल्यासारखे वाटतात व अभ्यासाने उत्पन्न होऊ शकतात. या समांतर क्रियाविकार शास्त्राला धरूनच नृत्य, नाट्य, अभिनय, चित्रकला, संगीत व मूर्तिकलेचा उदय झाला आहे. नाटकातील नट किंवा नृत्यातील नर्तक तसलेच हावभाव करून ते ते रस व दृश्ये उत्पन्न करीत असतात. तसल्या आविर्भावाचा किंवा दृश्याचा नट नर्तकावर दीर्घकाळ टिकणारा परिणाम होत नसला तरी प्रेक्षकांवर व श्रोत्यांवर मात्र त्या दृश्याचा परिणाम होतो व असल्या प्रयत्नशील संस्काराचा जाणीवेने पुनर्संस्कार केल्यास त्यातूनच उच्च संस्कृती उत्पन्न होऊ शकते. समांतर क्रिया प्रयत्नांचा उपयोग योगशास्त्रात भरपूर करून घेतला आहे. ध्यानावस्थेत साधक गेल्यानंतर त्याच्या शारीरिक अवस्थेची रचना पाहून व श्वासोश्वासादी क्रियांचा आवेग पाहून आसन प्राणायामादी अभ्यासांचा उदय झाला आहे. ध्यानावस्थेत साधक गेल्यानंतर त्याचे जे आसन असते तसलेच आसन करायचे व ध्यानावस्थेतील साधकाचे श्वासोश्वास ज्या पद्धतीने चालू असतात त्याच पद्धतीने आपले श्वासोश्वास अभ्यासाने बांधून काढल्यास कालांतराने साधकाचे ध्यानधारणा समाधी अवस्थेत गमन होऊ शकते. असल्या बांधीव श्वासोश्वासाला प्राणायाम असं म्हणतात. योग मार्गातील अष्टांग योग याच समांतर क्रिया योगावर उभारलेला आहे. बुद्धिसंस्कारामुळे मानवाच्या सुखदुःख विरहादी भावना आणि संस्कार दीर्घकाळ राहतात. म्हणून दुःख विरहादी क्लिष्ट भावनांचा आवेग कमी करण्याकरिता मानवाने वरील समांतर क्रिया योगाच्या सहस्फूर्त शास्त्राच्या आधारे संगीताचा आश्रय घेतला आहे. दुःख विरहादी भावनांना क्लिष्ट म्हणण्याचे कारण की त्या आपल्याला आवडत नाहीत, पण त्यांचे आपल्या जीवनातील स्थान अटळ असते, आपल्या इच्छेविरुद्धही असते. पतंजली आपल्या समाधीपादातील सूत्र पाच मध्ये म्हणतात, वृत्तयः पंचतय्याः क्लिष्टा क्लिष्टाः. पण एक लक्षात घेण्यासारखे आहे मनुष्य ज्या भावनेत व वृत्तीत असतो त्या भावना वृत्तीला साजेसे संगीत, नृत्यादी श्रवणदृश्य त्याला आवडत असते. नव्हे, त्यापासून त्याच्या क्लिष्ट भावनांचा भार कमी होऊन आणि तो भार कमी झाल्यामुळे तेवढ्या प्रमाणात तो त्याच्या मूळ वृत्तीच्या जवळ जात असल्याने त्याला बरे वाटते. मंगलप्रसंगी हर्षरसोत्पादक मंगलवाद्ये वाजविली जातात, तर मृत्यू संस्काराचे वेळी विरहादी शांत रसोत्पादक गीतवाद्ये वाजविली जातात. देवता दर्शनाचे वेळी घंटा, शंख, झांज, टाळ, मृदंग, मंजिऱ्या, वेणुनाद आदी अनाहत नादानुसंधानी वाद्ये वाजविली जातात व भक्तिरसाने ओथंबलेल्या आरत्या व गीते म्हटली जातात. आजच्या भागात एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, सोही परम पद पाएगा, सोही परम पद पाएगा, सोही परम पद पाएगा, सोही परम पद पाएगा।
नमस्कार.